नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण खमंग कुरकुरीत अगदी वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडी बनवली आहे. याच्यामध्ये आपण बेसन पिठाचा जराही वापर केलेला नाही, ना उकड काढलेली आहे, ना शिजवून घेतलेली आहे, ना वाफवून घेतलेली आहे, पण इतकी कुरकुरीत बनते आणि बिना झंझट एकदम पटकन तयार होते. आता कोथिंबीर बाजारात स्वस्त झाली आहे, तर तुम्ही आजच ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
या ठिकाणी पहा, मी एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे आणि तिला स्वच्छ साफ करून बारीक चिरून धुवून घेतलेली आहे आणि 2 तास मी तिला याच्यातलं पाणी जे आहे नितळत ठेवलेलं आहे. ही कोथिंबीर जी आहे पूर्ण सुकलेली आहे, याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडाही नाही आहे. 2 तास मी याला सुकवून घेतलेली आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी चालेल. ही पहा एक वाटी आहे. च्या पहा जिरे घातलेले आहेत, 1 चमचा पहा ओवा आहे आणि 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा हिंग आहे, छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर. याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वाटून टाकली तरी पण चालेल. हा 1 चमचा धना मसाला आहे, हा 1 चमचा मॅगी मसाला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचे पीठ आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून द्यायची आहे. हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊयात. गरम पाणी घेतलेलं आहे आणि गरम पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ. हलकं गरम पाणी आहे, जास्त गरम नाहीये, पण हाताला चटका लागेल इतपत गरम आहे हे. तुम्हाला जर याच्यामध्ये बेसन पिठाचा वापर करायचा असेल तर तुम्ही बेसन पीठही टाकू शकता किंवा अजून तुम्हाला याच्यामध्ये काही जिन्नस घालायचे असेल तर तुम्ही त्याही घालू शकता. हे बघा, आपला गोळा जो आहे सगळा तयार झालेला आहे. पहा, आता याला फक्त एक 5 मिनिटं आपण असं ठेवून देणार आहोत, कारण रवा जो आहे ना तो फुलतो ना, त्याच्यामुळे एक 5 मिनिटं फक्त आपण याला असं ठेवून देणार आहोत. आपला गोळा जो आहे मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हाताला जे आहे तेल लावून घ्यायचं आहे अगोदर चांगलं आणि याच्यामधून एक जो आहे मध्यम आकाराचा गोळा काढायचा आहे. आता ह्या गोळ्याला जो आहे आकार जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तर हे पहा, असा गोल आहे, तुम्ही गोलही देऊ शकता, पण आता गोलला जो आहे मी थोडंसं चौकोनी करणार आहे. पहा, थोडंसं पातळ करायचं आपल्याला, थोडं जाड नाही करायचं.
आता एवढ्या आकाराची मी एक वडी तयार केलेली आहे. तुम्ही आकार जे आहे तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तुम्ही गोलही बनवू शकता किंवा असंही बनवू शकता. पहा, अशाच तुम्ही आकार देऊ शकता आणि असा गोलही देऊ शकता. हे पहा, तर तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही त्या आकारानुसार अशा वड्या करून घ्या. आता मी अशा गोलच करणार आहे सगळ्या. आता उरलेल्या पिठाच्या ज्या आहेत मी अशा प्रकारे सगळ्या गोल वड्या करून घेत आहे. आपल्या वड्या तयार आहेत. पहा किती झटपट झाल्या, पहा तयार, ना उकड काढा टेन्शन ना काही. हे पहा किती मस्त झाल्या आहेत आणि ते रव्याचं असल्यामुळे एकावर एक ठेवलं तरी चिटकतही नाही. हे पहा किती मस्त दिसत आहेत. आणि हे असे दुसरे आकार तयार केलेले पहा. तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही तो आकार देऊ शकता. आता आपण यांना तळून घेऊयात. गरम झालेले अगोदर मी एक ना एक तळून पाहिलं तर ही कोथिंबीरमुळे असा आवाज येत आहे आपल्याला तेलाचा, कोथिंबीर ओली असल्यामुळे. बुडबुडे आलेत पहा. आता हे बुडबुडे कमी झाले की आपण ह्याची साईड जी आहे पलटी करून घेणार आहोत. बुडबुडे कमी झालेत आणि त्याला एक रंगही आलेला आहे. आता आपण ह्याला पलटी करूयात, दुसऱ्या साईडने तळून घेऊयात. त्याचा कलर जो आहे थोडा लालसर येतो, कारण ह्यात गव्हाचं पीठ असल्यामुळे आणि रवा असल्यामुळे थोडासा कलर जो आहे डार्क येतो. पहा अशा प्रकारे तुम्ही तळून घ्या, मस्त बनतात आणि खूप टेस्ट येतात. रवा घातल्यामुळे इतका कुरकुरीतपणा याच्यामध्ये येतो ना, मस्त कुरुम कुरुम असे आपले जे आहेत वडे तयार होतात. त्याचा कलर असा या प्रकारे बदलला आणि याचे बुडबुडे जे आहे कमी झाले की आपले जे आहे वडी जे आहे तळून झालेले आहे. त्या बाहेर काढून घेऊयात. शकता किती मस्त रंग आलेला आहे पहा आणि किती छान झाले आहेत बघा. आपली कोथिंबीर वडी जी आहे तयार झाली आहे पहा. न उकड काढता न जास्त मेहनत घेता या प्रकारे तुम्ही करून पहा. अशाच प्रकारे मी बाकीची वडी देखील तळून घेत आहे. आपली कोथिंबीरची वडी तयार आहे. तुम्हाला जो आकार आवडेल तुम्ही त्या आकारामध्ये बनवून घ्या. बघू शकता किती सुंदर झालेली आहे. आणि पहा, न उकड काढता न वाफवता न शिजवता डायरेक्ट आपण तळून वड्या केलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, खूपच छान लागतात. पहा, घरातल्यांना सगळ्यांनाच आवडतील, इतक्या छान आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला एक वडी मी तोडून दाखवत आहे. पहा आवाज बघा किती छान येत आहे. तुम्हाला आवाजावरून कसं पहा किती कुरकुरीत झालेले आहे. पहा, हे पहा, हे पहा किती मस्त आवाज येत आहे. हे पहा, आणि आतमध्ये पण पहा किती मस्त अशी शिजलेली आहे. मी तुम्हाला खाऊन दाखवत आहे, तुम्हाला आवाजावरून कळेल की किती कुरकुरीत झाले आहे. पाहू शकता कसा कुरकुरीत आवाज येत आहे. बघा एकदा घरी ट्राय करून पहा, झटपट तयार होणारे आहेत आणि शिवाय कुरकुरीतही लागणारे आहेत. रेसिपी कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.